दिवसभरात एवढं काही घडेल वाटलंच नव्हतं. अशक्य गोष्टी शक्य व्हायला लागल्या आणि शक्य त्या गोष्टी अशक्य व्हायला लागल्या. आता तुम्ही म्हणाल काय, तर नमस्ते गायज, मी आहे तुमची नेहा आणि परत एकदा मी आले तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन. माझा अवतार कसा आहे हे तुम्हाला दिसतच असेल. तर माझा अवतार असा झालेला आहे की मी दिवसभर खूप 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 फिरलेली आहे आणि मी म्हटलं चला ठीक आहे, दिवसभर तर मला काही बोलणं झालंच नाही आहे, तर आता बोलूया. तर असं झालं आहे की दिवसभर फार फिरलो आहे आम्ही इकडे तिकडे तिकडे तिकडे. माझा अवतार बघा कसा आहे. ओके, सो आता मी थोडंसं लोळलेली आहे, जसा माझा अवतार दिसतोय त्याचप्रमाणे.
तर hello friends, how are you?
आणि
I am good.
<laughs> गुडिया बोलते how are you, I am good असं. तर काही नाही, फिरलं फिरलं फिरलं, येड्यासारखं फिरावं लागतं गायच, काय सांगा तुम्हाला असं.
त्याच्यासोबत मी सुद्धा फिरलेली आहे.
हां, तर असंच झालेलं आहे. तर गुडिया आता काय करणार आहे, चाय करणार आहे आमची गुडिया.
काय करणार?
आता चला आपण बघूया आपण गुडिया चहा कशी बनवते, ठीक आहे ना.
मम्मी, फक्त मला एक पातेलं दे.
चला आपण आता एक पहिले तर दूध बॅग
पाहू दे.
सर्व बॅगने साय साय
यातला पण आहे.
हे याच्यामध्ये पूर्ण साय जमा झाली.
ही वाली अजून एक.
विकास गोल्डची लय साय असते पण गुडिया,
पप्पा, याच्यात सुद्धा आहे पा.
मलाई येते मलाई.
हे पा, ठेवून दे लवकर.
दूध तर आपण घेऊया आता छानपैकी असं दूध गरम करून
असं असं वाला, ठीक आहे.
असं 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 वालव. <laughs> गुडिया म्हणते असं. आपला फोन एक दिवस असा काही मार खाणार आहे ना, तर मग झालं, कुछ चालू करने से पहले खत्म, ऐसा हो गया है. सो गाईज, आपलं फेसबुकचे चॅनल जे आहे ते ऑलरेडी मोनिटाईज आहे. जर मी आता त्याच्याचं काम नाही केलं तर ते पण माझं डेड होणार आहे. त्याच्यामुळं आता मी काही बकबक करणार आहे ते तुम्ही ऐका. <laughs> ओके गाईज, चला मग आता झाले, आता संध्याकाळ झाली, 6 वाजलेले आहेत. आपल्याला करायचं जेवण. आणि इकडं काय चाललंय बघू शकता, असा मलाई खाणं चाललंय. विकास गोल्डच्या दूध बॅगमध्ये एवढी मलाई निघते काय, एवढी मलाई निघते. हा हे बघा असं असे.
हे पा.
तर आम्ही तूप गिप बनवायचं काही कष्ट घेत नाही, आम्ही बाहेरूनच तूप वगैरे घेऊन येतो.
मम्मी आण, मम्मी आण.
हे असं खाऊन घेतो आम्ही, आमच्याकडे ऐसाच होता है गाईज.
सगळं एक सगळं टाकायचं का
याच्यात नाही टाकायचं तू.
का?
बा एवढी सारी,
मग ते मोह आहे तिथं, कप दे तिला.
बापरे एवढी सारी खाणार आहे ते मलाई. आपले लोक इथं बारीक होण्यासाठी गाईज जिमला जातात आणि आमच्या इथं जाड होण्यासाठी घरी मलाई खाणं चाललंय. जे लोक फॅट वाढलेल्यासाठी कमी करायला जिमला जातात तिथं आमच्या घरात बघा
पप्पा, तुमचा कप.
फॅट वाढवण्यासाठी मलाई खातो.
मम्मी, माझा कप.
वा वा गाईज वा.
ठीक आहे.
नाही, मला नाही खायचं बस.
अरे लय भारी आहे.
बाय मम्मी. नाही नाही, पप्पा, तुमची तुमचा घे.
मी खाऊ शकते, मी बारीक आहे.
जरा याच्यात टाक दूध गरम.
भय ना पाटन ती बॅग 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 बॅग.
टाक, बस बस.
मम्मी, माझे टाक ना थोडं थोडं.
नको, न्या न्या, तिच्या याच्यात नको आता.
मम्मी, टाक ना थोडस.
अरे तुझा हात भाजेल अरू.
नाही भाजत, बस.
थांब थांब थांब, तुला नाही जमणार आता.
मग
असं असं.
मिक्स करायचं आणि टाक टाक टाकाय.
भारी झालं. हे फ्रीज कोण बंद करणार आहे?
पप्पा, मम्मी खोललं होतं, मी नव्हतं खोललं.
काय मम्मी लावून तर घ्यायचं. दूध पिशव्या किती आहे?
चला, अशा प्रकारे आपण आता करणार आहोत. माझं झालेलं आहे लायटर खराब, तर त्याच्यामुळं आपण इथे यूज करतोय माचीस.
तीन आहेत. लायटर आणायचं लक्ष नाही पाहिजे. ते कोणी आणली बॉटल खालून वर आणली?
आम्ही बाहेर जातो, आम्ही बाकीचे सारे कामं करतो, पण आम्ही ज्या कामासाठी बाहेर जातो ते काम आम्ही कधीच करत नाही. तुम्हाला पण माहिती असेल, तुमच्या घरी पण असंच होत असेल जसं माझ्यासोबत होतं. पण आपल्याकडे मेन म्हणजे आता एक प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला पत्ती नाही आहे चहा मांडायला. मला आता आठवलंय, जा घेऊन ये काकाच्या दुकानातून घेऊन ये. म्हणजे माझ्या लक्षात होतं पण ते कुठे विसरल्या. याच्यात पाय बरं, याच्यात नाही आहे ना.
हा. आता पोचू होईल. तर फ्रेंड्स, आता मी पिते मलाई दूध.
आरू जा घेऊन ये.